सिंधुदुर्गात हॉटेल इंडस्ट्री उभी राहणं आवश्यक आहे. कोकणातील नारळ, काजू, कोकमपासून बनवलेले सरबत जगभर पोहोचेल असं फूड प्रोसेसिंगही उद्योग उभारणं आवश्यक आहे. त्यासाठी आमचे प्रयत्न सुरू आहेत, असं प्रतिपादन लोकमान्य ट्रस्टचे चेअरमन डॉक्टर किरण ठाकूर यांनी केलंय. सावंतवाडी मळगाव येथील माई इन्स्टिट्यूट ऑफ हॉटेल मॅनेजमेंटच्या ओरिएंटेशन प्रोग्रॅम दोन हजार पंचवीस मध्ये ते बोलत होते. यावेळी इतर मान्यवरांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं.
तुम्ही आत्तापासून शिक्षणाकडे लक्ष द्या आणि टेक्स्टबुक नॉलेज नको, प्रॅक्टिकल नॉलेज पाहिजे. त्यासाठी आम्ही प्रॅक्टिस इथेच तुम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे. आमचं रेस्टॉरंट सुरू होतं आणि आमचं इथला हॉल लग्नासाठी दिला जाईल, रिसेप्शन बाहेर, त्यामुळे तुम्हाला इन हाऊस ट्रेनिंग मिळेल. मुंबईमधनं चिपी एअरपोर्टसुद्धा झालेला आहे, तो जवळच आहे, त्यामुळे सगळे शिक्षक चांगल्यात चांगले आणून आम्ही गोव्याला तीस एक फाईव्ह स्टार हॉटेल्स आहेत, त्यांच्या चीफ शेफना किंवा शेफना बोलवून आम्ही तुम्हाला दर्जेदार ट्रेनिंग देऊ आणि या परिसरात तुम्ही जितके जितके विविध पदार्थ आहेत, मग कोकणी, मालवणी पदार्थ, घावण किंवा शेवयाची खीर, नारळाची खीर आणि इथे ज्या भाज्या उपलब्ध आहेत त्यापासून तुम्ही वेगळं पदार्थ बनवले पाहिजे. फणस मोठं उत्पन्न आहे, आंब्याचं मोठं उत्पन्न आहे, इथे फूड प्रोसेसिंग युनिट्स आली पाहिजे आणि सिंधुदुर्ग श्रीमंत जिल्हा झाला पाहिजे, यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. तर त्यामध्ये काजूची फ्रूट्स, बोंडू आम्ही म्हणतो, तर त्याच्यापासून प्रक्रिया ड्रिंक्स तयार केली पाहिजे. कोकम सरबत हे जगात जाऊन पोचलं पाहिजे, अशा दृष्टीने प्रयत्न केला पाहिजे. नारळाचं पाणी, नारळाचं पाणी बॉटलमध्ये घेतलं तर असंख्य नारळाची झाडं, नारळाला कल्पवृक्ष असं म्हटलं जातं, तर ते खऱ्या अर्थाने तुम्ही त्याचा उपयोग केला पाहिजे. आज नारळाला भाव मिळालेला आहे, नाहीतर नारळाचे भाव काही वाढत नव्हते. पाच र पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, आज चाळीस पन्नास रुपये दर मिळतो. त्यामुळे कोकणाची श्रीमंती वाढण्यास मदत होणार. मी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.